ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ - हातकणंगले रस्त्यावर धोकादायक वळणे, रस्ता सुरक्षेसाठी मनसेकडून निवेदन. हातकणंगले तारदाळ मुख्य रस्त्यावर सन्मती हायस्कूल ते दत्त मंदिर या ठिकाणी तीव्र स्वरूपाची दोन वळण रस्त्याला आहेत. या ठिकाणी रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता होणं याबाबतचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेना हातकणंगले तालुका उपप्रमुख प्रमोद परीट यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग हातकणंगले यांना दिलं.
तारदाळ - हातकणंगले रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. आवाडे पार्कमधून इचलकरंजीकडे जाणाऱ्या मालवाहतूक वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी वरचेवर लहान मोठे अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागला. इंटरनॅशनल स्कूल व सन्मती विद्यालय अशा दोन मोठ्या शाळा या ठिकाणी आहेत. यामुळे स्कूल बस व विद्यार्थ्यांची वर्दळ ही नेहमीच असते. तरी आपल्याकडून रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या दिशादर्शक फलक, रबरी गतिरोधक, कॅट आईज अशा सर्व गोष्टीची पूर्तता तात्काळ करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग हातकणंगले यांना देण्यात आलं. या रस्त्यासंबंधी शाखा अभियंता व्ही ए मस्के यांच्याबरोबर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी कामासंदर्भात सविस्तर चर्चा केली. याची दखल घेऊन मस्के यांनी तात्काळ जागेवरती येऊन पाहणी केली. अशा गंभीर बाबीकडे वरिष्ठांच्या बरोबरच चर्चा करून योग्य ती कार्यवाही लवकरच करण्यात येईल असं मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी उपतालुका प्रमुख प्रमोद परीट यावेळी उपतालुका प्रमुख प्रमोद परीट, तारदाळ शहर प्रमुख कुलदीप हवालदार, उपशहर प्रमुख संदीप माने, शहर सचिव विश्वनाथ पाटील, बंडा कोळी आदी पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.